हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि सोबतच साथीचे आजार देखील चालू आहेत. साथीचा आजार म्हटलं की कॉमन आहे ती ताप आणि ताप म्हटलं की तोंडाची चव हमखासच जाते. त्यामुळं म्हटलं चला, आज मी अशी डाळ इथे बनवणार आहे ना, ज्या डाळी पुढे बंटी त्या दिवशी मला म्हटलं की दीदी, मटण नको करू, ही डाळ कर, तर त्याला एवढी आवडली आहे. ॲक्च्युली या डाळीची चवच अशी आहे, खूप छान लागते. इथे मी 1.5 वाटी घेतली आहे मसूर डाळ, स्वच्छ धुतली आणि भिजत ठेवली आहे. मिक्सरच्या जारमध्ये 8 ते 10 लसण पाकळ्या आणि 4-5 साबूत लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि त्याचं एक पेस्ट बनवून घेतला आहे मिक्सरमधून. ते कमी जास्त करू शकता तुम्ही आवडीनुसार. आता इथे डाळ जी आहे ती कुकरमध्ये शिजवून घेणार आहे मी, त्यामुळे मी इथं कुकरमध्ये ॲड केली आहे डाळ. डाळ बुडेल आणि त्यानंतर 1 इंच पाणी वरती राहील एवढंच पाणी मी टाकणार आहे, खूप जास्त पातळ नाही करणार आहे. आता याच्यामध्ये हळद, धना पावडर आणि मीठ टाकलं आहे. सोबतच लाल मिरची जी मी मिक्सरला फिरवून घेतली होती ती ॲड केली. 2 चम्मच साजूक तूप याच्यामध्ये ॲड केलं आहे. तुपाने या डाळीला खूप छान चव येते. आता ही डाळ शिजवायची तर एक शिट्टी काढून घ्यायची आणि दुसरी शिट्टी भरत आली की गॅस बंद करायचा आहे. डाळ खूप छान शिजली जाते, तिला जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी. इथे आता मी तांदूळ घेतला आहे. आता डाळ म्हटलं तर भातही थोडा स्पेशल व्हायला हवा की नाही. मी इथे जिरा राईस बनवतीये. इथे कुकरमध्ये तूप ॲड केलं आहे. तांदूळ जो आहे तो मी बिर्याणी राईस घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला, त्यातलं पाणी काढून तो तसाच सोक करत ठेवला आहे मी, त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं नाही. आता इथे तूप छान गरम झाले की जिरे टाकले, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कांदा. या पद्धतीने तुम्ही एकदा जिरा राईस करून बघा, खूप छान बनतो आणि खूप चविष्ट देखील लागतो. आता इथे हे सर्व पदार्थ व्यवस्थित फ्राय झाले की याच्यामध्ये तांदूळ जे आहे ते ॲड करते. या डब्याने 2 डबे मी तांदूळ घेतले होते, तर 4 डबे पाणी याच्यात मी ॲड करणार आहे. जर मी तांदूळ भिजवला असता तर 2च डबे पाणी लागलं असतं, पण मी इथे तांदूळ भिजवला नाही, त्यामुळे मला इथे 4 डबे पाणी लागणार आहे. सोबतच चवीनुसार मीठ ॲड केलं आणि जर तांदूळ खूप जास्त चिकट होत असेल ना भात, तर थोडंसं लिंबाचा रस याच्यामध्ये ॲड करा, भात छान मोकळा सुटसुटीत होईल. आता एक शिट्टी झाली की दुसऱ्या शिट्टीला मी याचा गॅस लगेच बंद करणार आहे. मीडियम फ्लेमवरती शिट्टी करायची आहे. तांदूळ मस्त शिजला जातो, भात खूप छान होतो. आता इथे डाळ देखील शिजली आहे. या पद्धतीने डाळ झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. खूप पातळही नाही, खूप घट्टही नाही, अगदी मला अशीच कन्सिस्टन्सी हवी होती आणि त्याच पद्धतीची इथे डाळ झालेली आहे. आता याचा तडका तयार करते मी. तर इथे कढईमध्ये मी घेतलेलं आहे तेल. तेलामध्ये जिरे टाकले, जिरं छान फुललं की याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो ॲड करायचा आहे. आता हा तडका तुम्ही ऑप्शनली म्हणजे फक्त जिरे आणि हळदीचा वगैरे देऊ शकता, पण इथे कांदा वगैरे टाकलं ना डाळ आणखीन छान लागते याने. तर थोडंसं हिंग देखील इथे मी ॲड केलं आहे पाव चम्मच आणि अगदी थोडं मीठ. टोमॅटो आणि कांदा पटकन शिजावा किंवा तो पटकन गळावा म्हणून थोडंसं मीठ टाकलं आहे, कारण डाळ शिजताना पण मी डाळीत मीठ टाकलंच होतं. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. छान शिजलं की लगेच आपण कुकरमध्ये हे ॲड करणार आहोत. तर परत मी कुकर ठेवतीये गॅसवरती आणि जो तडका तयार करून घेतला होता तो याच्यामध्ये ॲड करते. तर याच्यामध्ये मी लाल तिखट अजिबात घातलेलं नाही. जे काही आहे ती साबूत लाल मिरची जी होती तीच याच्यामध्ये मी ॲड केली आहे. आता इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि खूप खमंग चवदार अशी इथे डाळ तयार झालेली आहे. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती, रोटी, भात कशाबरोबरही खा, खूप छान लागते, खूप चविष्ट लागते. एकदा नक्कीच या पद्धतीने तुम्ही ट्राय करा. आता मस्त असं भरपूर कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त असं खायचं आहे, खूप छान लागतं. गरमागरम याचा आस्वाद घ्या. इथे पाहू शकताय भात देखील मस्त मोकळा सुटसुटीत झाला आहे की नाही. या पद्धतीनेच मी जिरा राईस नेहमी बनवते. तुम्ही देखील एकदा असंच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप छान बनतो या पद्धतीने. तर आता इथे अर्थात मीच जेवण करणार आहे, तर माझीच प्लेट आहे. इथे भात घेतला मी, डाळ घेतली आहे त्याच प्लेटमध्ये, म्हणजे एकाच जागी घेतला आहे डाळ भात दोन्ही देखील. मी थोडंसं चपातीबरोबर आधी डाळ खाणार होते आणि त्यानंतर भाताबरोबर. तर आज मुलांना डब्यासाठी मी इथे भेंडी दिली आहे मस्त अशी. आणि हे घरचं दही आहे बरं का, कालच लावलं होतं मी. मला दही खूप आवडतं आणि ताजं ताजं जर असेल ना तर म्हणजे त्याच्या साखरेची वगैरे काहीच गरज नाही, खूप छान लागतं. फ्रेश दही खायला मस्तच लागतं. अगदी सुरीने कापावं असं दही तयार होतं, आणखी नाही तुम्ही पाहू शकताय. तर इथं मस्त प्लेट तयार झालेली आहे आणि हे आहे माझं आजचं दुपारचं जेवण. तर भरपूर असं मी इथे घेतलेलं आहे बीट. तर बीट हे जेवणात आजकाल असतंच. मागे काही दिवसांपूर्वी मी आजारी होते तेव्हापासून बीट जास्त खाते आहे की हॉस्पिटलमध्ये जाऊन गोळ्या औषधं खाण्यापेक्षा हे खाल्लेलं कितीही पटीने बरंच असं मला वाटतं. तर चला, मस्त झाली आहे डाळ. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा. तोंडाला चव नसते या दिवसांमध्ये, बऱ्याच घरांमध्ये एक एक तरी पेशंट भेटतो आणि त्यावेळी काही खाऊ वाटत नाही त्या पेशंटला. आपण हे खा रे बाबा, ते खा रे बाबा करत राहतो, पण त्याऐवजी ही डाळ एकदा नक्कीच करा, तुम्हा सर्वांना नक्कीच आवडेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, टेक केअर अँड.